नमस्कार मित्रांनो, आजच्या जबरदस्त आणि भावूक भागामध्ये आपण पाहतो की जीवा शेवटी हार मानतोय आणि नंदिनीपासून दूर जाण्याचा मोठा निर्णय घेतोय. जीवा स्वतःचे कपडे आणि सामान सगळं बॅगेत भरतो आणि कोणालाही न बोलता तिथून निघून जातो. गुड्डू त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण जीवाच्या मनात खूप वेदना असल्यामुळे तो कोणाचंच ऐकत नाही. नंदिनी मात्र जागीच कोसळते आणि जोरजोरात रडायला लागते. तिच्या मनात जीवाबद्दल प्रेम आहे, पण तिचा इगो तिला थांबवत असतो. दुसरीकडे देशमुखांच्या घरात सगळे नाश्ता करत असतात. पार्थ सतत काव्याकडे पाहत असतो आणि हे पाहून रम्याला खूप राग येतो. काव्या मात्र मुद्दाम पार्थला इग्नोर करते. तेवढ्यात सिक्युरिटी गार्डचा फोन येतो की जीवा घरी आला आहे. सगळ्यांना मोठा धक्का बसतो. जीवा दाराशी उभा राहतो, पण एकटाच आलेला असतो. नंदिनी कुठे आहे असं सगळेजण विचारतात. तेव्हा जीवा थंडपणे म्हणतो की त्याला नंदिनी माहीतच नाही आहे. हे ऐकून सगळे चकित होतात. जीवा घरात येतो आणि सगळ्यांसमोर आपली मनातली खदखद व्यक्त करतो. तो सांगतो की नंदिनीला मनवण्यासाठी तो किती प्रयत्न करत होता, पण तिच्या मनातील अविश्वास आणि अहंकारामुळे तिने त्याला स्वीकारलंच नाही. प्रेमात केलेले प्रयत्न कोणालाच दिसत नाहीत असं तो बोलतो. तो स्पष्ट सांगतो की अशा प्रेमाची त्याला आता गरजच नाही. तो आता सगळं सोडून देतो. त्यानंतर जीवा आपल्या खोलीत जातो आणि जुन्या आठवणींमध्ये हरवतो. नंदिनीची आठवण येऊन तो पुन्हा भावूक व्हायला लागतो. दुसरीकडे नंदिनीसुद्धा बाल्कनीमध्ये उभी राहून जीवाबद्दल विचार करत असते. तिला स्वतःची चूक जाणवायला लागते आणि ती जोरजोरात रडायलाही लागते. दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी असूनही एकाच वेळी एकमेकांची आठवण काढत आहेत. नंदिनीला गार्डनमध्ये जीवा दिसतोय, त्याने केलेले प्रयत्न दिसतायत, त्याने मागितलेली माफी दिसतीये, हे सगळं तिला आठवतंय, पण काहीच करू शकत नाही. तिचा इगो तिला नडतोय शेवटी, हेच दिसून आलं. पार्थ नंदिनीला फोन करण्याचा विचार करतो, पण काव्या त्याला थांबवते. ती म्हणते की काही गोष्टी स्वतःच समजायला हव्यात ना, तरीसुद्धा फोन लावूयात असं तो हट्ट धरतो आणि नंदिनीला फोन लावला जातो. नंदिनी सगळं सांगते की काय झालं होतं आणि तिला काहीच नीट आठवत नसतं तेही ती सांगते. जेव्हा गुड्डूशी फोनवर बोलतो आणि सांगतो की दारूची नशा उतरते पण अविश्वासाची नशा कधीच उतरत नाही. जीवा सांगतो की आता तो कोणासाठीही राग रुसवा ठेवणार नाही आणि सगळं संपलं आहे असं तो बोलून लग्न मोडायला म्हणजेच घटस्फोट व्हायला फक्त आता शेवटचा हाच महिना बाकी आहे असं तो गुड्डूसोबत बोलतो आणि गुड्डूचा फोन कट करून देतो. आणि त्यानंतर आपण पाहतो पुढे की काव्या जीवाला धीर देते आणि सांगते की हार मानू नकोस, एक दिवस सगळं ठीक होईल. पार्थ मात्र हे सगळं पाहत असतो आणि नंदिनीला समजवण्याचाही निर्णय घेतो.
पार्थ नंदिनीला सांगतो की माफी देणं आणि दोन पावलं पुढे जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. तो तिला सांगतो की प्रेम जिंकायला हवं आणि सर्वांना माफ करणंही गरजेचंच आहे. तर आपण आता अंधारातून उजेडात जाण्याचा प्रयत्न करूयात, म्हणजेच काही नवीन गोष्टींचा विचार करायला सुरुवात करूया. आपण आजचा भाग इथेच थांबलेला पाहतो मित्रांनो, पण उद्याचा भाग खूपच धमाकेदार असणार आहे, कारण नंदिनी पुन्हा घरी जाणार आहे आणि मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे हे नक्की. जर तुम्हाला अशाच डेली मालिकांचे अपडेट पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही तुमच्या आयुष्यातला अनमोल वेळ देऊन ह्या रिव्ह्यू चॅनलवरचा हा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. भेटूयात आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.